आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी अथर्व राटे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी मित्रांनो तुमच्यासाठी संगमेश्वरपासून 5 ते 6 किलोमीटर आणि मुंबई गोवा हायवेपासून 3 किलोमीटर आणि संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून 4.5 किलोमीटर ह्या डिस्टन्सवर असलेला हा 93 गुंठ्याचा प्लॉट म्हणजेच 2 एकर 13 गुंठे असलेला हा प्लॉट आहे. पूर्ण हा प्लॉट पूर्ण सपाटीचा आहे. बघू शकता मित्रांनो, तुम्ही बघू शकता मित्रांनो. चला तर आधी आपण हा पूर्ण प्लॉट बघून घेऊया. 93 गुंठ्याचं क्षेत्रफळ आहे, म्हणजेच 2 एकर 13 गुंठे ह्याच्या प्लॉटचं आकारमान आहे. चला तर मित्रांनो, आधी आपण पूर्ण प्लॉट पाहून घेऊया. तर मित्रांनो, तुम्हाला मी ह्या प्लॉटची अधिक माहिती सांगतो. तर मित्रांनो, आपला हा प्लॉट पूर्ण एकूण क्षेत्रफळ 93 गुंठ्याचा आहे. 2 एकर 13 गुंठे असा प्लॉट आहे आणि आपला हा प्लॉट माती प्लस जांभा मिक्स आहे. म्हणजे जांभा पण दगड याच्यामध्ये कुठं कुठं आहे पण मिक्स आहे. याच्यामध्ये तुम्ही काजू किंवा आंब्याची जर लागवड घेतला तर एकदम चांगल्या उत्तम प्रकारे याच्यामध्ये तुम्हाला लागवड भेटू शकते. म्हणजे काजूला आपल्याला जांभा आणि माती प्लॉट हा मिक्स असाच लागतो आपल्याला शक्यतो. म्हणजे तसा प्लॉट असेल तर तुम्हाला म्हणजे पीक चांगलं येतं असं आपण याच्यामध्ये आहे. आणि हा प्लॉट आपला सिंगल ओनरचा प्लॉट आहे आणि रिसेल प्रॉपर्टी आहे, त्यामुळे तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. पूर्ण टायटल क्लिअर, सिंगल सातबारा, सिंगल नकाशा अशी ही पूर्ण प्रॉपर्टी आहे. आणि डांबरी रस्त्याला, अधिकृत डांबरी रस्त्याला टच असलेली ही पूर्ण प्रॉपर्टी आहे. इथे तुम्ही म्हणजे आंबा आणि काजूचं चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकताय. आणि मित्रांनो, इथून वाडी वस्ती मागच्या साईडला 1 किलोमीटर आणि पुढच्या साईडला पण 1च किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती ही वाडी वस्ती आहे. ह्या प्लॉटपासून बघू शकताय, सुंदर असं लोकेशन आहे आणि पूर्ण टेबल असा प्लॉट आहे. आणि रस्त्याच्या पलीकडच्या साईडला एक 20 गुंठे ते 25 गुंठे प्लॉट आहे आणि रस्त्याच्या त्या दुसऱ्या साईडला एक म्हणजे बहुतेकसा प्लॉट तिकडेच आहे. म्हणजे एक 10, 15, 20% रस्त्याच्या पलीकडे गेलेला आहे प्लॉट आणि बाकीचा उरलेला प्लॉट रस्त्याच्या अलीकडेच आहे. असा पूर्ण सुंदर असं लोकेशन आहे. 93 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटची आपण किंमत फक्त 12 लाख रुपये ठेवलेली आहे. त्यामध्ये साईडली निगोशिएबल होईल, थोडंफार निगोशिएबल होईल, जास्तीत जास्त निगोशिएबल नाही होणार, थोडंफार निगोशिएबल आपण करून देऊ. आणि रिसेल प्रॉपर्टी आहे, पूर्ण क्लिअर टायटल आणि आपला संगमेश्वरपासून 5 किलोमीटर अंतरावरती आणि मुंबई गोवा हायवेपासून 3 किलोमीटर अंतर, संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून 4.5 ते 4 किलोमीटर अंतर, देवरुखपासून 23 किलोमीटर अंतर, रत्नागिरीपासून 44 किलोमीटर अंतर. आणि जर तुम्ही मुंबई, पुणा ह्या ठिकाणाहून येणार असाल तर 5 ते 6 तासाचा हा प्रवास आहे पूर्ण. म्हणजे तुम्ही बाय कार करा, बाय ट्रेन करा, तर पूर्ण म्हणजे असा जवळ असा नजदीक असा पूर्ण प्लॉट आहे. बघू शकताय, आणि मित्रांनो, इथं तुम्ही पाण्याचं म्हटलं तर पाणी म्हणजे तुम्हाला एक 50-60 फुटावरती पाणी लागू शकतं. पाण्याचे झरे वगैरे आहेत या ठिकाणी, म्हणजे बऱ्यापैकी पाणी आहे या याच्यामध्ये. आणि लाईटीचं म्हटलं तर तुम्हाला मित्रांनो इथे एक म्हणजे आपलं सोलर पॅनल वगैरे तुम्हाला बसवावं लागेल, कारण की इथून लाईट थोडी लांब आहे, त्यामुळे तुम्हाला सोलर पॅनल वगैरे बसवावं लागेल. कारण की इथून प्लॉटवरून आपली जी वाडी वस्ती आहे ती 1 किलोमीटर मागच्या साईडला, 1 किलोमीटर पुढच्या साईडला ह्या डिस्टन्सवरती आहे. म्हणजे इन फ्युचर तुम्हाला इथे लाईट तर येणारच आहे, कारण की जसे आपले डेव्हलपमेंट जशी वाढत चालले आपल्या एरियामध्ये, कारण की कसं आहे आपल्या याच्यामध्ये डेव्हलपमेंट वाढतच चालले आहे, त्यामुळे इथे कोणी 2-3 प्लॉट घेतले तर लगेच इथं म्हणजे डेव्हलपमेंट झालं तर इथं लाईट वगैरे 100% येणारच आहे आज ना उद्या. आणि जरी इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनात जरी तुम्ही बघितलात तरी हा एकदम इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा प्लॉट एकदम जबरदस्त असा सुंदर प्लॉट आहे. कारण की इथून संगमेश्वर मार्केट आणि संगमेश्वर म्हणजे रेल्वे स्टेशन म्हणा किंवा इतर काही एकदम जवळ आहे, कारण 4-5 किलोमीटर 10 किलोमीटरच्या अंतराच्या आतमध्ये आहे पूर्ण. बघू शकता सुंदर असा प्लॉट आहे. आणि मित्रांनो, या प्लॉटची तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे स्क्रीनवरती, डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा त्या नंबरला कॉल करा. अधिक माहिती तुम्हाला आपण सगळी प्रोव्हाइड करू. आणि तुमची काय व्हिजिट डेट असेल तर आपल्याला व्हॉट्सअपवरती सांगा, तुमचं नाव, ॲड्रेस आणि आपल्या व्हिडिओची लिंक शेअर करा, आणि म्हणजे आम्हाला कोणती प्रॉपर्टी ती लक्षात येईल विषयाची, आणि त्यानुसार आपण तुम्हाला व्हिजिट डेट सांगू, त्या डेटला तुम्ही व्हिजिट करा.